तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला अनिल देशमुख यांच्याकडे गृहमंत्री पद आले. सहा जून दोन हजार वीस ला सचिन वाझे पोलीस खात्यात पुन्हा रुजू झाले. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला अँटेलिया समोर एक विस्फोटाने भरलेली कार उभी होती. अंबानीच्या बंगल्याखाली बॉम्ब ठेवण्याच्या प्रकरणाला मुख्य धागा असलेला मनसुख हिरणेचा पाच मार्च दोन हजार एकवीस ला मृतदेह सापडला. तीन दिवसाआधी त्याने लिहिलेल्या पत्राच्या आधारावर तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी हिरणेला सुरक्षा देण्यासाठी वारंवार सुचवले होते. देशमुखांनी मनसुख हिरणेचा सचिन वाझेच्या हातून बळी जाऊ दिला. अनिल देशमुख गृहमंत्री असताना यांच्याच कमिशनरने वीस मार्च दोन हजार एकवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्र लिहून देशमुखांवर शंभर कोटीचा हप्ता वसुलीचे आरोप केले. तरीही अनिल देशमुख आपली खुर्ची सोडायला तयार नव्हते. शेवटी मुंबई हायकोर्टने दखल घेऊन यांच्या विरुद्ध सीबीआय मार्फत तपासणीचे आदेश दिले. अटकेनंतर वाझेने सात एप्रिल दोन हजार एकवीस रोजी एनआयए ला लिहिलेल्या पत्रात तर देशमुखांचे सगळे कच्चे चिट्टे बाहेर काढले. निलंबित असलेल्या वाझेला पुनर्नियुक्त करण्यासाठी देशमुखांनी कोट्यावधी रुपयांची मागणी केली होती. आज साहसूदपणाचा आव आणणारे अनिल देशमुख तब्येतीचे कारण पुढे करून बेलवर बाहेर आहेत. कोर्टाने अजून त्यांना निर्दोष मुक्त केलेले नाही आणि महाराष्ट्र अजून यांचे काळे धंदे विसरला नाही. आधीच एका गुन्ह्यात निलंबित असलेल्या वाझेला देशमुखांनी गृहमंत्री असताना मुळात सेवेत का घेतले हे त्यांनी आधी स्पष्ट करावे.